ना त्यांनी पलीकडं जी गावं आहेत ना, फर फरुखाबाद वगैरे जी गावं आहेत, फिरोजाबाद वगैरे ही सगळी गावं लुटायला त्यांनी सांगितलं. फिरोजाबाद, शुकोहाबाद नावाची गावं आपल्या लोकांनी लुटली आणि इतमादपूर नावाचं गाव लुटून परत येत असताना आग्र्याला जो सुभेदार होता सादत खान, या सादत खानाचा जो भाचा होता सफदरजंग, हा सफदरजंग चालून आला मराठ्यांच्यावर आणि मराठ्यांच्या पिछाडीवर त्यांनी चंदावलवर मराठ्यांच्या हल्ला केला. तोपर्यंत बरेचसे मराठे लूट घेऊन यमुना ओलांडून बाजीरावांच्या इथं आलेले होते आणि काही मराठे मारले गेले, काही नदीत पडले. पण त्या सफदरजंगाने सादत खानाला काही गोष्टी जाऊन सांगितल्यावर सादत खानाने दिल्लीच्या बादशाला मोहम्मद शाहला त्यांनी पत्र पाठवलं आणि त्या पत्रात त्यांनी असं लिहिलं होतं की आम्ही बाजीरावाचा पराभव करून त्याला चमेली पार घातला, म्हणजे चंबळच्याही पलीकडे घातलेलं आहे त्याला बाजीरावाला आम्ही, आणि तुम्ही आम्हाला माळवा आणि गुजरात हे दोन सुभे जर का तुम्ही दिले तर आम्ही बाजीरावाचा कायम बंदोबस्त करून टाकू. हे पत्र दिल्लीत आलं, ते मोहम्मद शाहने वाचलं. आजवर असं कधी घडलेलं नव्हतं, आजवर बाजीरावाचा पराभव कोणी केलेला नव्हता. मोहम्मद शाह खुश झाला आणि त्याने हत्ती आणि पोशाख बिशाख वगैरे या सादत खानाला पाठवून दिलं. तो हत्ती आला आग्र्यात, तो हत्ती झुलला की इकडं सादत खान झुलायला लागला. एवढी मोठी देणगी बादशाने पाठवली, बादशाची मर्जी आता आपल्यावर बसली. त्याला कल्पना होती की बाजीराव पलीकडेच आहे, बाजीराव काही फार लांब नाही आहे, तरी सादत खानाने हा गोंधळ केलेला होता. एवढी मोठी देणगी बादशाने पाठवली, बादशाची मर्जी आता आपल्यावर बसली. त्याला कल्पना होती की बाजीराव पलीकडेच आहे, बाजीराव काही फार लांब नाही आहे, तरी सादत खानाने हा गोंधळ केलेला होता. त्याचा जो वकील होता बाजीरावांचा, त्यांनाही दिल्ली तिथनं हलवण्यात आलं. त्या वकिलांना येऊन बाजीरावांना सांगितलं की असं एक पत्र या सादत खानानी दिल्लीत लिहिलंय बादशाला की तुम्हाला चमेली पार घातलंय वगैरे म्हणून, त्याला इकडं हत्तीन पोशाख बिशाख बादशाने दिलाय. बाजीरावांचं एक पत्रच मिळाले. मी त्या पत्रातला काही अंश सांगतो, काही भाग मी तुम्हाला सांगतो. बाजीरावांच्या पत्रात असं लिहिलेलं आहे की मुघल तो आपणास माहिती आहे, करावे थोडे लिहावे फार, काही करेन नुसतंच आपलं लिहित बसायचं, आम्ही येऊ केलं आणि तेव्हा केलं. तर आम्हास चमेली पार घातले असे कित्येक गप लिहून सादत खानाने बादशास पाठवले. खोटं खोटंच लिहिले म्हणा सगळे. ते म्हणाले बादशास जे सत्य वाटले ते मिथ्या केले पाहिजे, त्याला जे खरं वाटलं ना ते कसं खोटं आहे हे दाखवून दिलं पाहिजे. याचे उपाय दोन. बघा काय म्हणतायत तो बाजीराव साहेब त्या पत्रात. म्हणजे पहिला उपाय आग्र्यावर चालून जाऊन सादत खान बुडवावा. बघा काय चाललंय मनात, यांच्या इच्छा काय सगळ्या एक एक कल्पना. आग्र्यावर चालून जाऊन सादत खान बुडवावा किंवा दिल्लीस जाऊन दिल्लीचे पूर जाळावे. म्हणजे मी दिल्लीतच आलोय, कुठे चमेली पार वगैरे काही गेलेलो नाही, मी दिल्लीतच आहे इथं. हे त्या बादशाला जाऊन त्याला दाखवून द्यावं की माझं अस्तित्वच दिल्लीत आहे, मी इथं आहे, काही चमेली पार नाही, कुणी माझा पराभव केलेला नाही, काही झालेलं नाही.
आणि मग याचा दुसरा उपाय योग्य वाटून, बघा काय म्हणतात बघा, त्याचा दुसरा उपाय योग्य वाटून भरतपूर डीग जवळून दिल्ली गाठून त्याने असं लिहिले, तीन मजलांचा मुक्काम मी एका मजलेत केला त्याच्यातनं, म्हणजे तो काही भाग होता ज्यावेळा तीन दिवस लागले असतील त्यांनी तो एका दिवसात पार केला. बाजीरावांनी अठ्ठावीस मैल एवढ्या कमी रुंदीतनं पंचावन्न हजार घोडेस्वार दिल्लीमध्ये आणले. आणि दिल्लीत कुशबंदी शहर म्हणून आहे, म्हणजे आत्ता जे कालिकेचं देऊळ आहे ना, कालकाजी आहे, त्या कालकाजीच्या तिथं मराठी स्वारांचा मुक्काम झाला. तिथे एक जत्रा भरली होती रामनवमीची. बाजीरावांचेच शब्द आहेत असे की रामनवमीच्या जत्रेत झांबडाझांबड केली असं लिहिले ते. झांबडाझांबड केली म्हणजे काही लोकांना तडाखे दिले, काही लोकांना मारलं, तिथलं काही सामान बिमान उद्ध्वस्त करून टाकलं. म्हणजे हे लोक जाऊन दिल्लीत बादशाला सांगतील की इथं बाजीराव इथं आलाय म्हणून. आणि तसंच झालं, हे लोक गेले बादशाकडं आणि त्यांनी बादशाला जाऊन सांगितलं की अहो बाजीराव इथं येऊन बसलाय आणि झांबडाझांबड करतोय तिथं, आमच्या त्या सगळ्या आम्हाला बसून देत नाहीये तिथं. बा बादशाह म्हणाला की असं शक्य कसं आहे, बाजीराव तर चमेलीच्या पार आहे, तो इथं कुठं आला एकदम दिल्लीत? ते म्हणाले नाही, बाजीराव साहेब स्वतः आलेले आहेत इथं दिल्लीत, ते इथं येऊन बसलेले आहेत, तुम्ही बघा आणि काहीतरी करा. आता ते दरबारात हॉक्स असतात आणि डव्ज असतात. त्यातले हॉक्स म्हणाले हा बाजीरावच नाही, कोणतरी भलताच सरदार आलेला असेल, पण हा बाजीराव काही येणं नाही, तो चमेली पार आहे. डव्ज म्हणाले बादशाला नाही नाही तुम्ही शरण काहीतरी करा, तह करा, इथं बाजीराव येऊन बसलाय आणि गोंधळ करतोय. ना बादशाने पाच हजार लोक लढायला म्हणून पाठवले बाजीराव, ह्या पंचावन्न हजार घेऊन बसलाय. आणि त्यांनी पुढं असं लिहिलंय की पुढं अर्ध्या पाऊण तासात दिल्लीत हात तुटलेल्या, पाय तुटलेल्या, रक्तबंबाळ झालेल्या अशा लोकांची संख्या वाढायला लागली बरं का. या सगळ्यांना बाजीरावांनी भरपूर भरपूर तडाखा दिला. बादशाचा एक कोका होता, त्याचं त्याचं नाव आहे हसन खान. हा हसन खान कोका होता ना, त्या कोका त्या लढाईत मारला गेला. बरेच लोक गेले त्याच्यात. त्याच्यात हा बादशाचा दूध भाऊ होता, मोहम्मद खानाचा दूध भाऊ होता. आणि बादशाची बादशाची कोकीसुद्धा होती बरं का त्यावेळेला, अर्थात ती तिथं वाड्या दिल्लीच्या किल्ल्यात होती. पण बाजीरावानं लिहिलंय की हे सगळं झाल्यानंतर बाजीरावाचा स्वतःचा मुक्काम आला तो झीलवर आला. झील म्हणजे आत्ताचा ताल कटोरा जो भाग आहे ना दिल्लीचा, तिथं बाजीराव सेना घेऊन आला. तिथं जेव्हा कळलं झीलवर बादशाह बादशाला कळलं झीलवर बाजीराव आलाय, त्यावेळेला बादशाह विलक्षण घाबरला आणि त्यानं यमुना ओलांडून पलीकडे जायची तयारी केली. यावेळेला सादत खान वगैरे लोकांना कळलं की आपण इथं पार्ट्या करत बसलेलो आहे आग्र्यात, तोपर्यंत बाजीराव दिल्लीत जाऊन बसलेला आहे तिथं. त्यामुळं तो खान दौरान, त्या मोहम्मद खान बंग अशी सगळी मंडळी दिल्लीकडे यायला निघाली. आणि दिल्लीचा जो त्यावेळेचा वझीर होता कमरुद्दीन खान, तो कमरुद्दीन खान पलीकडे येताना दिल्लीकडे येताना येतोय असं कळल्यानंतर बाजीराव साहेब तिथनं निघाले आणि त्याच्यानंतर कोठ आणि पुतली या गावाच्या इथे येऊन राजस्थानमधनं ते परत माघारी आले. दिल्लीत आपलं अस्तित्व जाणून द्यायचं. खरं म्हणजे बाजीराव त्या त्याच्या पत्रात शब्द आहेत, दिल्ली तो महास्थळ.
अमर्यादा झाल्याने राजकारणाचा दोर तुटतो असं त्यांनी लिहिले. ते दिल्ली खरंच काबीज करता आली असती, बादशाह तर पळूनच चालला होता, उरलेले लोक घाबरून पळून गेले असते, दिल्लीचा किल्ला केव्हाही ताब्यात आला असता, मराठ्यांच्या ताब्यात आली असती. पण राजकारणाचा दोर तुटतो. कदाचित राजपूत नाराज झाले असते, शीख नाराज झाले असते, जाट नाराज झाले असते. आणि शाहूंनी सांगून ठेवलेलं होतं, शाहू महाराजांनी, दिल्लीची मुघल पातशाही ही नष्ट करायची नाही. आणि या एवढ्यासाठी म्हणून पेशवा तिथं पोचलेला असताना, दिल्लीत अस्तित्व दाखवून दिलेलं असताना बाजीराव हा तिथनं परत आला. बाजीराव साहेबांचं अर्थात अजून एक गोष्टमध्ये घडली त्याच्यानंतर, दक्षिणेत तर गोष्टी घडतच होत्या, इकडे वसई बिसई वगैरे उत्तर फिरंगण आपल्या लोकांनी मारून काढलेलं होतं. मराठी मराठी लोकांनी उत्तर फिरंगणातला पोर्तुगीज अंमल सतराशे एकोणचाळीसमध्ये पार उडवून टाकला सगळ्यात. सगळे लोक पळाले, गोव्यात पळाले, सगळं अष्टागर मुक्त झालं पार. त्याच्यावरचा गोवा दि जवळजवळ वसई आणि त्याच्यावरचा प्रदेश हा मराठ्यांनी मराठ्यांची ताकद किती आणि कशी वाढत होती त्याची सगळी उदाहरणं मी मुद्दा म्हणून सांगतोय. ते बादशाला म्हणजे दिल्लीला शेवटी मराठ्यांचा आधार घ्यावा लागला. सतराशे बावन्नची ती गोष्ट आहे, मी तिथं येणारच आहे. मुळात सतराशे बावन्नचा तह मराठ्यांच्यात आणि दिल्लीत झालेला हा तह, पानिपतच्या पानिपत जे काही झालं, युद्ध जे झालं, अब्दालीशी युद्ध झालं, त्याचं एक महत्त्वाचं कारण ते आहे. सतराशे बेचाळीसपासनं रघुजी भोसल्यांची मागाशी मी सांगितलं, हा जो भास्करराम कोलटकर होता, या भास्कररामाच्या तीन स्वाऱ्या तिकडे तीन चार स्वाऱ्या झाल्या त्याच्यात. त्या चार स्वाऱ्यानंतर भास्कररामाचा खून झाला, वीस बावीस लोक मारले गेले. त्या अलावर्दी खानाने हल्लेयोग केले, त्या हल्ल्यात रघुजी भोसले मात्र मागं थांबले होते. त्यांनी ओळखलेलं होतं की हे यांच्यावर विश्वास ठेवू ठेवू नये, पण त्यांच्यावर विश्वास ठेवून भास्करराम कोलटकर आणि सगळी मंडळी भेटायला म्हणून गेली. खंडणी देतो असं सांगितलं त्यांनी, पण खंडणी काही दिली नाही, त्यांनी मारेकरी घातले नाही, एकूण बावीस लोकांचे खून झाले. या स्वारीच्या वेळी एक घटना घडलेली आहे. कालच आम्ही चर्चा करत होतो, काल माझ्याबरोबर आम्ही एका प्रकाशनाला गेलेलो होतो. काल प्रके घाणेकर होते, देगलूरकर सर होते. देगलूरकर सरांनी काल ती घटना सांगितली. ते म्हणाले की मराठे हे तिथं ओरिसामध्ये असताना त्यावेळेला काही लोक गेलेले तिथं असताना त्यांना काही मूर्ती दिसल्या, मोंड होतं, त्याच्यावर वाळू पडली होती, माती पडली होती सगळे. आणि मग भास्करा वगैरे सगळ्या लोकांनी सांगितलं जाऊन खोदा तिथे, काय साफ करा सगळं, काय दिसतंय ते बघूया म्हणून. आपल्या दोनशे लोकांनी जाऊन ते सगळे साफसफाई केल्याच्या नंतर काय मिळालं असेल? आत्ताचं जे कोणार्कचं सूर्याचं जे मंदिर आहे ना, ते मंदिर मराठ्यांनी शोधून काढलेलं आहे. त्याच्यानंतर मराठ्यांनी एक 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 पराक्रम कुठे आणि कसे आहेत याची माहिती आपल्याला नाही, पण हा सुद्धा एक मराठी पराक्रमाचाच भाग आहे. मराठे तेव्हापासून उत्खनन करत होते बघा, त्याच्यातनं असं दिसतंय मला. परंतु सतराशे चाळीस बेचाळीसमुळं बंगालपर्यंत आपले लोक पोचले, ओरिसापर्यंत पोचले, पटण्यापर्यंत पोचले, पटण्याला भिंती घालायला लागल्या. पराक्रम कुठं आणि कसा वाढत गेला ह्याच्या या सगळ्या या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर मला एक दोन गोष्टी फक्त सांगायच्या आहेत, त्याही महत्त्वाच्या आहेत, आणि ती सतराशे बावन्नपर्यंत येऊन मी थांबतो त्याच्यात.
एक म्हणजे सतराशे पन्नासमध्ये एक करुण गोष्ट घडली, ते खरं सांगायला नको, पण मराठीत ताकद कशी वाढलेली होती हे सुद्धा सांगणं, कारण ती लोकांना माहिती नाही म्हणून गोष्ट. जयपूर आहे ना, त्या जयपूरचा सवाई जयसिंग वारला त्यावेळेस, आणि त्याचे जे दोन पुत्र होते, एकाचं नाव होतं ईश्वरी सिंग आणि दुसऱ्याचं नाव होतं माधव सिंग. खरं म्हणजे जय त्या सगळ्या भागात म्हणजे राजपूत लोकात एक सगळ्यांचा एक अलिखित तह असा होता की जर का मेवाडची राजकन्या आपल्याकडं आली असेल आणि तिला जर का मूल झालं असेल आणि ते वयाने जर का लहान असेल तरीही त्याला गादीवर युवराज म्हणून नंतर आणायचा, असा एक अलिखित नियम हा सगळ्यांचा होता. गंमत म्हणजे माधव सिंग हा ते मेवाडच्या राजकन्येचा मुलगा होता, पण ईश्वरी सिंग हा बळ बळजबरीनं तिथं राज्य घेऊन बसला आणि संघर्ष सुरू झाले या सगळ्या. माधव सिंगाला शिंद्यांचा पाठिंबा होता, माधव सिंगाला यांचा पाठिंबा होता, मल्हारराव होळकरांचा होता, आणि ईश्वरी सिंगाला शिंद्यांचा पाठिंबा होता तिथं. पण ईश्वरी सिंग तिथं आल्याच्या नंतर मल्हाररावांनी खंडणी वसूल, खंडणी आपल्याला होती, जयपूरकडनं यायची होती, आणि मल्हारराव होळकरांनी नानासाहेब पेशव्यांच्या बरोबरीने त्यांना सांगून त्यांनी परवानगी घेतली आणि मल्हारराव होळकर हे जयपूरकडे निघाले. मल्हारराव येत असल्याच्या बातम्या जयपूरला आल्या. जयपूरचा ईश्वरसिंग घाबरून बसलेला होता त्यावेळेस. त्यांनी जे अनेक उद्योग केले तिथं ते सांगण्यासारखेच आहेत सगळे, काही न सांगण्यासारखे सुद्धा उद्योग आहेत त्यांचे. परंतु ज्या वेळेला मल्हारराव जयपूरच्या जवळ आले तसं कळल्याच्या नंतर काय झालं असेल तिथं, ईश्वरी सिंगांनी काळा नाग आणि सोमलखार मागवलं आणि उद्या मराठे आत येणार जयपूरमध्ये हे कळल्याच्या नंतर त्यांनी रात्री नाग डसवून घेऊन आत्महत्या केली. वर विषही घेतलं, त्याच्या काही बायकांना आणि रखेल्यांना विष दिलं. त्यांची प्रेतं अठरा तास कुजत पडलेली होती तिथं, बातमी कोणी फोडलेली नव्हती. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला मल्हारराव तिथं आले आणि मल्हाररावांना कळलं असं असं झालंय, त्यावेळेला त्यांचे जे सगळे अंत्यविधी आहेत हे मल्हारराव होळकरांनी करून दिले त्यांना, की एकवीस बायका चितेवर चढल्या त्या ईश्वरी सिंगाच्या तिथं. ही करुण घटना आहे त्या सगळ्या त्यातली, परंतु मल्हाररावांनी सुद्धा त्यांच्या मृत्यूच्या नंतर तिथं अंत्यविधी वगैरे सगळे या जयपूरच्या राजाचे आपल्या लोकांनी हे तिथं केलेले आहेत. ही गोष्ट आहे साधारण सतराशे पन्नासच्या सालची. आणि सतराशे अठ्ठेचाळीसपासून खरं म्हणजे सतराशे सत्तेचाळीसमध्ये नादिरशाह एकोणचाळीसमध्ये दिल्लीत आला. नादिरशाहनं दिल्ली झोडली त्यावेळेला. नादिरशाहनं दिल्लीत प्रचंड कत्तल केली. तो ज्या ठिकाणी उभं राहून त्यांनी दिल्लीत कत्तलेचा हुकूम दिला ते सगळ्या इमारती अजून आहेत तिथं. दिल्ली कुणीही यावी आणि लुटावी असंच आहे त्याचं, अजूनही चालूच आहे ते सगळं, त्याच्यात काही खंत पडलेली नाही आहे त्याच्यात, कुठेही त्याचा. पण नादिरशाहने जी लुटली, नादिरशाह परत गेला. त्यावेळेला नादिरशाहच्या सेनेत अहमदशाह अब्दाली होता. अहमदशाहला मुलूख माहिती होता. अहमदशाहला सिंधू नदी ओलांडल्याच्या नंतर चिनाब, झेलम किंवा झेलम, चिनाब, रावी, सतलुज आणि सिंधू अर्थात आहेच, या सगळ्या या सगळ्या नद्या कशा आहेत, त्यातला मुलूक कसा आहे, दिल्ली कशी आहे, दिल्लीत संपत्ती कुठं आणि किती आहे, कुणाच्या ताब्यात सगळं आणि कुठं संपत्ती, याचा सगळा अंदाज अहमदशाहला आलेला होता. ज्या वेळेला नादिरशाहचा मृत्यू झाला त्यावेळेला सगळी ताकद नादिरशाहची ही अहमदशाह अब्दालीकडे आहे. अहमदशाहनी त्या अब्दाल सगळ्या टोळ्या एकत्र केल्या आणि त्यांनी स्वतःला काबूलला राज्याभिषेक करून घेतला आणि तो पातशाह झाला. त्यावेळेला तो पातशाह झाल्याच्या नंतर त्याची नजर इकडं होतीच, की त्याची नजर दिल्लीवर होती, कधी जायचं, कोण बोलवतंय, काय करतंय, असं त्याचं सगळं चाललेलं असताना त्यावेळेला एक गोष्ट म्हणजे की मगाशी याचा उल्लेख केला की पंजाबात तिथं जकेरिया खान होता आणि जकेरिया खानाला दोन मुलं होती. एकाचं नाव होतं याह्या खान आणि दुसऱ्याचं नाव होतं शाहनवाज खान. हा हा जकेरिया खान वारला आणि शाहनवाज खानाने सुभा ताब्यात घेतला. हा याह्या खान जो आहे, हा याह्या खान हा दिल्लीचा जो वझीर आहे कमरुद्दीन, त्या कमरुद्दीनचा जावई आहे. त्यामुळे त्यांनी कमरुद्दीनला जाऊन सांगितलं, ह्याने असा असा गोंधळ घातलेला आहे, याचा बंदोबस्त, माझ्या भावाचा बंदोबस्त केला पाहिजे शहानवाजचा, आणि ती मला सुभेदारी पाहिजे ती. मग मीर मन्नू आणखी हा वझीर या दोघांनी ठरवलं की या शहानवाज खानला उतरवायचा आणि आपला जो जावई आहे त्याला आणून तिथे याह्या खानाला बसवायचा. मराठ्यांच्या काळात एकूण भारताच्या दृष्टिकोनातनं एक अत्यंत करुण घटना आहे ती खरं म्हणजे, की आदिना बेग हा मुघल सुभेदार होता. त्याने शहानवाजला खानील सांगितलं की दिल्लीहून हे जे सैन्य आहे ते कमरुद्दीन खानाचं, त्याचा बंदोबस्त जर का करायचा असेल तर अहमद शाह अब्दालीची मदत घेऊ. आदिना बेगनं सांगितलं, अहमद शाह अब्दाली वाटच बघत बसला होता, कोण मला बोलवते आणि मी तिकडे जातोय त्याच्यात. आणि अब्दाली शहानवाज खानाला मदत करायला म्हणून निघाला. अब्दालीच्या बरोबर त्याची मोठी सेना होती, पण दिल्लीची सेना ही मोठी होती, संख्येनं मोठी होती. दिल्लीकडे त्यावेळेला मराठे त्यांच्या मदतीला गेलेले नव्हते. परंतु मीर मन्नू, कमरुद्दीन खान हे सगळे, याह्या खान ही सगळी मंडळी अब्दालीच्या इथे. तोपर्यंत अब्दाली सिंधू ओलांडून पुढे आला होता. अब्दालीने झेलम ओलांडलेली होती, चिनाब ओलांडलेली होती, रावी ओलांडलेली होती, सतलुज ओलांडलेली होती. आणि सरहिंदच्या इथं आपल्या लोकांनी त्याला अडवला, म्हणजे दिल्लीच्या लोकांनी त्याला अडवला. अब्दालीच्यात आणि दिल्लीत या सगळ्या लोकात एक मोठं युद्ध झालं तिथं आणि अब्दालीचा पराभव झाला. अब्दालीला निघून जावं लागलं.